मित्रांनो, आता संजय राऊत आणि महेश मांजरेकर यांनी दोघांनी ठाकरे बंधूंची, उद्धव आणि राजची मुलाखत घेतली. मी पाहिली, तुम्ही पाहिली असणार, उत्सुकता असल्यामुळे सगळ्यांनी पाहिली. त्याच्यावर आता मुलाखत आधीच झाली होती, ती आता प्रक्षेपित झाली सगळ्या चॅनलवर. तर मी संजयला फोन केला, काय रे, त्यांचं नेहमीच असतं पहिलं वाक्य असतं, काय रे. मी म्हटलं ती मुलाखत पाहताना मला असं वाटलं की ॲक्च्युली तू मुलाखत देतोयस आणि त्यांना फक्त हो किंवा नाही एवढाच पर्याय ठेवतोयस, किंवा तू जे बोललोयस त्याचा सारांश फक्त ते देत आहेत.
त्याला हो करून.
ही तुझी मुलाखत होती, त्या दोघांमध्ये काय बोलण्यात दमही नव्हता. आणि मला संपूर्ण मुलाखतीचं वैशिष्ट्य म्हटलं, संजयला बोललो मी, बोलू शकतो ना, आपला दोस्त आहे तो, त्याला म्हटलं संपूर्ण मुलाखतीमध्ये मला ती मुलाखत दहा आणि पंधरा वेळा जरी पाहिली कोणीतरी, त्याला एकही वाक्य असं दाखवता येणार नाही की जे आत्तापर्यंत उद्धव आणि राज बोलले नाही. सगळं तेच, परत नेहमीसारखंच की अदानीला टार्गेट केलं, अंबानीच्या बद्दल अवाक्षर नाही, का का नाही. पण मी म्हटलं जाऊ दे, एक सेन्सेशन तू निर्माण केलंस, अनेक मुद्दे त्यांच्या तोंडी घातले. एरवी तू मला माहिती आहे की बाळासाहेबांच्या मुलाखतीत तू लिहायचा, ते वाचायचे. त्या काळामध्ये काही माहिती नव्हतं ना लोकांना, लाईव्ह दाखवायचं नव्हतं, त्यामुळे बोलायचं नाही. आता ही मुलाखत पण तू एरवी लिहून काढली असती सगळी, पण आता दाखवायला लागतं, त्यामुळे तेवढं तरी त्यांना बोलावं लागलं. पण महेश मांजरेकर तर नॉन एंटिटी होता, त्याला कळतच नव्हतं काय काय नाही, तो अगदी हे होता. तर आता त्या मुलाखतीच्या संदर्भामध्ये मी माझ्या तीन गोष्टी फक्त सांगून घेतो. पहिली म्हणजे एकही नवीन वाक्य नव्हतं. दुसरी गोष्ट, या मुलाखतीचा परिणाम चांगला होण्याऐवजी वाईटच होईल असं माझं मत आहे. मुंबईमध्ये त्याचा काहीही प्रभाव पडणार नाही, महाराष्ट्रातही काही पडेल असं वाटत नाही. आणि तिसरी गोष्ट एक लक्षात येत होती की अजूनही राजची बॉडी लँग्वेज रिलक्टंटच आहे आजही. म्हणजे याला कळत नाही आता मी बोलतो अशा स्टाईलने तो बोलला काही वेळेला तर उद्धवच्या संदर्भात. पण याच्यापेक्षा मी पंचनामा केला, पण पोस्टमार्टम ऐकायचं आहे ना तुम्हाला, त्याच्यासाठी मी आता नेने सर <laughs> आता नेने सर बोलतील.
अनिलजी, <clears throat> फ्रँकली मी कालची ठाण्यामध्ये झालेली देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत आणि ही एन डी टी व्ही मराठीवरती असलेली या दोन ठाकरे बंधूंची मुलाखत,
नाही, ती सगळ्या चॅनलवर आली, सगळ्या सगळ्या चॅनल.
म्हणजे पहिली मला वाटतं एन डी टी व्हीने केलेली का काय, मान सगळ्यांवरती होती.
नाही नाही, यांची सगळ्यांकडे ती सामनाने केली ऍक्च्युली, सामना लाईव्ह आहे.
अच्छा, बर, ओके, हां हां. तर ह्या दोन मुलाखती मी बघितलेल्या नाहीत.
नाही, अरे बापरे,
नाही, हां, त्याच्या क्लिप्स ज्या मध्ये मध्ये आता येत आहेत त्या बघतोय, पण या मुलाखती बघितल्या नाहीत, कारण की मला माहिती होतं की ह्या तासन तास चालतात मुलाखती, ह्या सगळ्या स्टेज मॅनेज असतात स्क्रिप्टेड असतात.
ओके.
मुलाखतकार जो असतो त्याला आधी सांगण्यात आलेलं असतं की अडचणीचे प्रश्न विचारायचे नाहीत आणि असेच प्रश्न विचार ज्यांनी या समोरच्या माणसाची इमेज बूस्ट होईल.
असं कसं आहे की संजय तर त्याचाच हे आहे, त्यामुळे तिथे प्रश्नच नव्हता. इथे पण मला मिलिंद दलाल मित्र आहे माझा, त्याला भाजपच्या तुमच्या लोकांनी आधी सांगितलं होतं की तुम्हाला उलट तपासणीसाठी ठाणेकरांच्या समस्या मांडण्यासाठी नसून ही आमची प्रचार सभाच आहे आणि पाचशे स्क्रीन आम्ही लावणार आहोत, त्यामुळे तुम्ही असा एकही प्रश्न विचारायचा नाही की जो अडचणीचा ठरेल.
नाही, प्रचार सभा आहे, बरोबर आहे, लावलेले होते, बरोबर
त्यामुळे सगळं गुडीगुडीच होतं, गुडगुडी ओढत होते सगळे.
आहे. त्यामुळेच ह्या दोन्ही बघून आपला टाइम वेस्ट करायचा आणि जे पंचवीस वेळेला ऐकलं असेल ते पुन्हा एकदा यांच्या तोंडातनं एका वेगळ्या स्टेजवरती, हा
हा पंचवीस चुकतायत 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 पंचवीस नाही पंचवीसशे वेळा
पंचवीसशे वेळेला, चला पंचवीसशे वेळेला जे ऐकलं असेल तेच पुन्हा एकदा ऐकायचं बसून. त्यामुळे मी ठरवलेलं होतं की या दोन्ही मुलाखती बघणार नाही. कालची फडणवीसांची जेव्हा मुलाखत होती त्यावेळेला मी मुंब्र्यात गेलेलो, तिथे ग्राउंड सर्वे आणि रिपोर्ट आम्ही करत होतो की तिथे काय वातावरण आहे, कसं चाललंय या संबंधामध्ये. आणि मला ठाकरे बंधूंची तर कधी झाली आहे मला कल्पना पण नव्हती, म्हणजे प्रक्षेपित कधी झाली तेही माहीत नव्हतं. पण ज्या क्लिप्स मी बघितल्या आता त्याच्यावरनं मी थोडंसं त्या अंदाज बांधून काय असेल तर एक तर एक राजची क्लिप त्यांनी दाखवली.
अंदाज बांधला.
ऑफकोर्स संजय राऊत हे उत्तम लेखक आहेत, पण त्या मुलाखतकार म्हणून अतिशय म्हणजे काय म्हणतात त्यांना, कमी पडतात असं मला वाटतं. स्पष्ट बोलतो मी, कारण की ते अक्षरशः म्हणजे तो कोर्टामधला जो वकील तो उलट तपासणी करणार असतो त्या स्टाईल किंवा त्या आवेगामध्ये प्रश्न विचारतात आणि जे खोटं आहे माहिती असतं आपल्याला. हा म्हणजे जसं त्यांनी आज काहीतरी एकदम मोठ्या स्टाईलमध्ये विचारलं, राजसाहेब तुम्हाला टार्गेट केलं जात आहे माहिती आहे का? अरे कशाला, सरळ बोला की तुम्ही. एनिवे, राजनी एक त्यामध्ये डायलॉग मारला की मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि अभि नाही तो कभी नाही अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
नाही, त्याचं म्हणणं असं की ठाकरे म्हणजेच महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं किंवा मुंबईतल्या मराठी माणसाचं अस्तित्व आहे.
तर त्यामुळे त्यांचं अस्तित्व धोक्यात आल्यामुळे मराठी माणसं मराठी माणसं नाही.
त्यांचं अस्तित्व धोक्याचं म्हणजे मराठी माणसाचं अस्तित्व धोक्यात.
मला काय म्हणायचं होतं की हे जे वाक्य होतं राजचं ते मी सगळ्यात आधी ऐकलं होतं एकोणीसशे पंच्याऐंशी साली बाळासाहेब ठाकरेंनी बोललेलं होतं आणि मुंबईभर पोस्टर लावले होते की मराठी माणसा जागा हो, तुझं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र चालू आहे.
ती पंधरा आणि ही पंचवीस म्हणजे चाळीस वर्ष हीच रेकॉर्ड चालू आहे.
चाळीस वर्ष जुनं हा ही हे जुनं वाक्य होतं. त्याच्यानंतर सत्त्याण्णव साली यांची सत्ता आली महाराष्ट्रामध्ये आणि दोन पंच्याण्णव साली आणि दोन हजार सात मध्ये राजनी शिवसेना सोडली.
पंच्याण्णव साली सोडले.
तर आधीची जी वाक्य ती पंधरा वर्ष आणि दोन हजार सात पर्यंतची सात वर्ष, बावीस वर्ष हे वाक्य पुन्हा ऐकलं नव्हतं. दोन हजार सात साली जेव्हा राजनी शिवसेना सोडली आणि मनसे स्थापन केली तेव्हा त्यांनी ही टेप पुन्हा वाजवायला सुरुवात केली की मराठी माणसा जागा हो, तुझी मुंबई तुझ्यापासून हिरावली जाण्याचा हे आहे.
आणि तरी बाळासाहेब होते, शिवसेना होती.
त्यावेळेला बाळासाहेब होते आणि ही टेप त्यांनी पूर्ण पाच वर्ष वाजवली आणि त्या जीवावरती दोन हजार नऊ मध्ये असेंब्ली इलेक्शनला आणि दोन हजार बारा मध्ये महापालिका याच्यामध्ये त्याला चांगल्यापैकी यश मिळालं. आता दोन हजार बारा नंतर आपण आता आहोत दोन हजार सव्वीस मध्ये, म्हणजे चौदा वर्ष गेली.
सव्वीस
आता चौदा वर्षानंतर हा रामाचा वनवास संपला.
रामाचा वनवास पण संपला, यांचा काही संपला नाही.
हा, हे पुन्हा तेच म्हणतायत की मराठी माणसा जागा हो, तुझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे.
मग मधल्या काळात तुम्ही सत्तेवर होता तेव्हा काय केलं त्या अस्तित्वासाठी?
एक्झॅक्टली. आणि माझं हेच म्हणणं आहे की जर का चाळीस वर्ष समजा ही झाली, ही दोन्ही वर्ष हे पकडली पंच्याऐंशी ते आत्ता, तर मराठी माणूस आहे तिथेच आहे, मुंबईत आहे, आणि एवढा काय त्याच्या आयुष्यात चांगला किंवा वाईट असा काहीच फरक पडलेला नाहीये की ज्याच्या अस्तित्वाचा प्रश्न तुम्ही जे म्हणताय जो निर्माण झाला आहे वगैरे. आणि मग चाळीस वर्ष तुम्ही काय केलं?
हम्म
मराठी माणूस मराठी माणूस मराठी मराठी करत बसलाय,
निदान सत्तेत त्या पंचवीस वर्षात असं काय केलं महापालिकेत?
काहीच करू शकले नाहीत आणि काही केलं नाही किंबहुना.
तर आता काय दिवे लावणार एकदम तुम्ही की आतापर्यंत काही केलं नाही?
बरोबर.
अरे चाळीस वर्ष नाही केलं तर आम्ही पुढल्या पाच वर्षात करणार.
आता एक त्या क्लिपमध्ये अजून संजय राऊतचं होतं की ठाकरे हा ब्रँड आहे हे त्यांनी बोललेलं होतं.
हम्म
आणि बाळासाहेबांच्या वेळेपासून ठाकरे हा एक ब्रँड बनलेला आहे आणि मुंबई ठाकरे चालवतात. अंशतः हे खरं पण आहे की मुंबई म्हणजे बाळासाहेब रुल्ड मुंबई, प्रश्नच नव्हता त्याबद्दल काही. पण आपण जर का हे राजकीय दृष्टिकोनातनं आपण त्याचा थोडं विश्लेषण करणार आहोत की खरंच शिवसेना म्हणजे मुंबई आहे का किंवा ठाकरे म्हणजे मुंबई आहे का, याचा आज आपण एक विश्लेषण, आणि मी तुम्हाला हे जे काय हे देणार ते आकडेवारी मांडून तुम्हाला मी सगळं समजावण्याचा प्रयत्न करणार आहे.
आकडेवारी.
तर सर्वात पहिलं मला आपल्या प्रेक्षकांना सांगायचं आहे की डोक्यातनं हे काढून टाका की शिवसेनेनी गेल्या चाळीस वर्षात एकदाही कधीतरी मुंबईमध्ये एक हाती राज्य केलंय. म्हणजे गेल्या चाळीस वर्षात शिवसेनेला स्वबळावरती मुंबईमध्ये कधीही सत्ता बीएमसीची मिळालेली नाही.
हम्म महत्वाचा मुद्दा लक्षात, कुणी हा मुद्दा हे केला?
चाळीस वर्षात त्यांना टेकू लागलेले आहेत सगळ्यांचे.
हो
त्यांचा सगळ्यात चांगला परफॉर्मन्स एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये होता, ज्यावेळेला त्यांना एकशे तीन जागा मिळाल्या. पण त्याही एकशे तीन जागा ज्या होत्या त्या मेजॉरिटीपेक्षा अकरा जागा कमीच होत्या.
हो
हा त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स होता. आणि आपण थोडंसं पुढे जाऊया.
आता ते म्हणतात आमचा महापौर बसेल. अरे एवढी तुमच्या हाय सुवर्ण काळात नाही आला कधी,
स्व स्वबळावर नाही आला, म्हणजे त्यांना टेकू लागला भारतीय जनता पार्टीचा त्यावेळेला पार्टी.
स्वबळावर नाही आला. हा हा सुवर्ण काळात स्वबळावर नाही.
हां, आता मी तुम्हाला माहिती हे देतो, याचं कारण काय तुम्हाला सांगतो की मुंबई ही खऱ्या अर्थाने आपण म्हटली तर ही एक देशातली काय म्हणतो युनिटी इन डायव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतो, विविधता में एकता, तर असं शहर जर का देशात खरंच कुठचं असेल तर ते मुंबई आहे.
मल्टीफॅसेट.
मल्टीफॅसेटेड त्याची हे आहे. त्याच्यामध्ये मराठी आहेत, गुजराती आहेत, साऊथ इंडियन आहेत, नॉर्थ इंडियन आहेत, मुसलमान आहेत, सगळा देश आहे त्याच्यामध्ये, पारसी आहेत, हा नॉर्थ ईस्ट पण आहेत, सगळे आहेत.
सगळा देश आहे. नॉर्थ ईस्ट नॉर्थ ईस्ट इंडिया पण आता मुंबईत आहे.
आणि आता हे कसे आहेत ते फिगर्स मधनं मी तुम्हाला प्रूव्ह करतोय. आता एकोणीसशे पंच्याऐंशी साली शिवसेनेने पहिल्या हल्ली मुंबई जिंकली असं म्हटलं, त्यावेळेला शिवसेनेला मिळालेल्या चौऱ्याहत्तर जागा, लागतायत एकशे चौदा जागा मेजॉरिटीसाठी.
हो
त्याला शिवसेनेला मिळालेल्या चौऱ्याहत्तर जागा, भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या अठरा जागा, काँग्रेसला मिळालेल्या सदोतीस जागा आणि इतर त्यांना मिळालेल्या सेहेचाळीस जागा.
हो.
एकोणीसशे ब्याण्णव, मी आधी फिगर्स सांगतो मग त्याचा अनालिसिस सांगतो.
हा
एकोणीसशे ब्याण्णव मध्ये काँग्रेसने ती सत्ता शिवसेनेकडनं हिरावून घेतली आणि त्यावेळेला Congress was the party, Congress अशी पार्टी होती जी एकशे चौदाच्या फिगरच्या सगळ्यात जवळ पोचली आहे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये काँग्रेसचे एकशे बारा नगरसेवक निवडून आले मुंबईमध्ये. त्यावेळेला शिवसेनेला मिळालेल्या सत्तर जागा, भारतीय भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या चौदा जागा आणि इतर ज्या पार्ट्या आहेत छोट्या मोठ्या सगळ्या त्यांना मिळालेल्या पंचवीस जागा. मी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे सत्त्याण्णव शिवसेनेचा बेस्ट परफॉर्मन्स होता, त्यांना मिळाल्या एकशे तीन जागा, भारतीय जनता पार्टीला मिळाल्या सतरा जागा, काँग्रेसला मिळाल्या पन्नास जागा आणि इतर सगळ्या लोकांना मिळाल्या एक्कावन्न जागा. दोन हजार दोन च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला मिळाल्या सत्त्याण्णव जागा, भारतीय जनता पार्टीला मिळाल्या पस्तीस जागा, काँग्रेसला मिळाल्या एकसष्ट जागा आणि इतर लोकांना मिळाल्या चौतीस जागा. दोन हजार सात शिवसेनेला मिळाल्या चौऱ्याऐंशी जागा, भारतीय जनता पार्टीला मिळाल्या अठ्ठावीस, काँग्रेसला मिळाल्या पंच्याहत्तर, इतर लोकांना मिळाल्या चाळीस. दोन हजार बारा शिवसेनेला मिळाल्या पंच्याहत्तर जागा, भारतीय जनता पार्टीला मिळाल्या एकतीस जागा, काँग्रेसला मिळालेल्या बावन्न जागा, इतर लोकांना मिळाल्या एकोणसत्तर जागा, ज्याच्यामध्ये मनसेला अठ्ठावीस जागा मिळालेल्या होत्या, त्यामध्ये त्या त्याच्यामध्ये सामील आहेत. आणि दोन हजार सतरा ही जी शेवटची निवडणूक झाली आठ वर्षापूर्वी, त्यामध्ये शिवसेनेला मिळाल्या चौऱ्याऐंशी जागा, भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या ब्याऐंशी जागा, इतरांना मिळालेल्या तीस जागा आणि काँग्रेसला मिळालेल्या एकतीस जागा.
सात जागा मनसेच्या होत्या.
त्यामध्ये सात जागा अदर्स मधल्या मनसेच्या होत्या.
मनसेच्या.
आता तुम्ही जर का बघितलं असेल तर दोन गोष्टी यामध्ये दिसतात. शिवसेनेला तीन गोष्टी इनफॅक्ट यामध्ये दिसतात. शिवसेनेला स्वबळावरती एकदाही मुंबई महापालिका जिंकता आली नव्हती.
आणि महाराष्ट्रातही पंच्याण्णवची युती ही त्यांच्या बळावर नव्हतीच, त्या पक्षांच्याच बळावर होती.
दुसरी गोष्ट, तो जो ह्याचा विषय आहे, पण दुसरा ते कायम भारतीय जनता पार्टीला जागा जरी कमी असल्या, कारण की त्यांना लढायला कमी जागा मिळत होत्या युतीमध्ये असले तरी, तर त्यांना त्यांचा महापौर कायम भारतीय जनता पार्टीच्या जागा प्लस ह्या ज्या इतर पार्ट्या होत्या त्यातल्या कुठच्या कुठच्या पार्ट्यांनी त्यांना सपोर्ट करून त्यांचा महापौर बसायचा.
हा विषय
तिसरं, काँग्रेस संपली काँग्रेस संपली जे लोक आता म्हणतायत, आपल्याला इतिहास दिसतोय पंच्याऐंशी ते दोन हजार सतरा काँग्रेसची स्वतःची एक मी काय म्हणतो चांगली व्होट बँक आणि बेस, मतदारांचा बेस आहे.
बेस्ट बँक, एक पन्नास मतदार संघ त्यांचे आहेतच.
पस्तीस ते पन्नासच्या मध्ये त्यांचा एक चांगला बेस आहे. जेव्हा त्यांचे चांगले दिवस येतात तर तो सत्तर ऐंशी पर्यंत जातो वरती, कमी येतात त्याला हे.
पस्तीस
सगळ्यात महत्वाचं मी जे म्हटलं की मुंबई ही मिनी इंडिया आहे, ह्याचा तुम्ही अदर्सची मी तुम्हाला जे दिली जागा सेहेचाळीस, पंचवीस, एक्कावन्न, चौतीस, चाळीस, एकोणसत्तर आणि तीस. बघा अदर्स म्हणजे इतर पार्ट्या ज्या छोट्या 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 पार्ट्या आहेत, मुस्लिम लीग आहे, एम I am आहे, समाजवादी पार्टी आहे, नंतर कधी कधी मनसे त्यामध्ये होती, तर ह्या सगळ्यांचे मिळून सुद्धा फिगर्स कायम तीस चाळीस तीस चाळीस असे आलेले आहेत.
अदर्स मध्ये समाजवादी पक्ष आहे, सगळे
याचं कारण काय आहे तर लक्षात ठेवा, मुंबईमध्ये सिंगल वॉर्ड सिस्टीम आहे, एक एक वॉर्ड, पॅनेल सिस्टीम नाही आहे. त्यामुळे एरिया जे महापालिकेच्या सीट्स असतात तर त्या एका पर्टिक्युलर एरियामध्ये जो मनुष्य पॉप्युलर असेल किंवा जो बाहुबली असेल तो आपली सीट काढू शकतो. आणि त्यामुळे असे मुंबईमध्ये अनेक स्पॉट्स आहेत जिथे लोकल बाहुबली, लोकल पॉप्युलर नेते, पॉवरफुल नेते असे आहेत आणि त्यामुळे ते अपक्ष उभे राहून म्हणा किंवा इतर छोट्या छोट्या पार्ट्यातनं पण निवडून येऊ शकतात.
पॉवरफुल.
आणि यामुळेच मी म्हणतो की मुंबईला आत्तापर्यंतच्या इतिहासात सिंगल पार्टी रूल असा कधीच मुंबईला मिळाला नाहीये. मुंबईला मिलीजुली सरकारच मुंबई आत्तापर्यंत चालवत आलेली आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं हे डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे ठाकरे बंधूंनी की यावेळेला त्यांची एक हाती सत्ता येऊ शकते किंवा त्यांची सत्ता येऊ शकते. आता आपण येऊ ते मराठी मराठी मुद्दा जो चाललाय ठाकरेंचा त्याच्यावरती. आपण फक्त सेन्ससच्या फिगर्स आता दोन पकडू, कारण की बाकीच्या आम्ही फिगर्स तुम्हाला नंतर देणार आहे ऍक्च्युअल याच्यामध्ये. एकोणीसशे एक्कावन्न साली पहिला सेन्सस झाला महाराष्ट्र देशामध्ये, तर त्यामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसांची संख्या, लोकसंख्या सत्तेचाळीस टक्के होती सेन्सस प्रमाणे.
ओके,
आणि शेवटचा सेन्सस जो आपला झालाय तो दोन हजार अकरा साली झालाय, एकवीस सालचा कोविडमुळे होऊ नाही शकला.
अकरा चाली
तर दोन हजार अकराच्या सेन्ससमध्ये ती मराठी माणसाची संख्या सत्तेचाळीस वरनं घटून छत्तीस टक्क्यावरती आली आहे. तर आपण आत्ता ते जर का बेस धरून चाललो, कारण की तोच सगळीकडे लागू होतोय, तर मुंबईमध्ये मराठी माणसांची अधिकृत लोकसंख्या जी माहिती आहे आपल्याला ती आता दोन हजार अकराच्या सेन्सस प्रमाणे छत्तीस टक्के आहे. मी थोडा पुढे गेलो, कारण की काय असतं, मतदार याद्या ज्या असतात त्या दर वेळेला, दर इलेक्शनच्या आधी बदलल्या जातात, अपडेट होतात.
अपडेट होतात, अपडेट होतात.
तर त्या मदत मतदार याद्यांची आम्ही हे केली, काय म्हणतो त्याला आपण, विश्लेषण केलं, त्याची अनालिसिस केलं, त्याची फोड केली आणि त्यातून जे चित्र उभं राहिलंय मुंबईच्या सोशल प्रोफाईलचं, तर ते मी आता तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे.
विश्लेषण, अनालिसिस केला.
मित्रांनो, मध्य मुंबई जो परिसर आहे, जो मराठी माणसाचा परिसर आपण ज्याला म्हणतो, तर त्यामध्ये मराठी माणसांची लोकसंख्या आहे चौतीस. हे मी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या मतदार याद्यांच्या आधारे सांगतोय तुम्हाला.
हो, आधारे, याद्यांच्या आधारे
नंतर गुज चौतीस टक्के मराठी मध्य मुंबईमध्ये,
चौतीस टक्के ही मध्य मुंबईमध्ये, म्हणजे साधारण माहीम, वरळी, दादर, शिवडी हा एवढा येतो.
शिवडी लोक, हा परळ लोक वगैरे असा. नंतर गुजरात यांची दहा टक्के.
हे तुम्ही आता फक्त मध्य मुंबई बोलताय का पूर्ण मुंबई?
हे मध्य मुंबई, मी सगळ्याच सांगणार आहे, सगळ्या सांगतोय.
मध्य, हा हा
मध्य मुंबईमध्ये मराठी चौतीस, गुजराती दहा टक्के, नॉर्थ इंडियन सतरा टक्के, मुसलमान पंचवीस टक्के मुसलमान आहेत त्याच्यामध्ये, हो ते सगळे येतं त्यामध्ये.
पंचवीस टक्के मुसलमान, कारण माहीम बीम सगळं येतं, बांद्रा येतं.
आणि साऊथ इंडियन पाच टक्के, ख्रिश्चन आणि अदर्स नऊ टक्के. नंतर ईशान्य मुंबई जो आहे भाग, ईशान्य मुंबईमध्ये मराठी लोकांची संख्या सेहेचाळीस टक्के आहे. आपण मानखुर्द मानखुर्द म्हणून बोलत असतो तर तिथे सेहेचाळीस टक्के आहे मराठी लोकांची संख्या. लोकसभा चोवीसच्या याच्याप्रमाणे आपण म्हणतो गुजराती लोक घाटकोपर आणि मुलुंडमध्ये खूप राहतात. आश्चर्य वाटेल तुम्हाला, गुजराती लोकांची संख्या ईशान्य मुंबईमध्ये फक्त बारा टक्के.
हो,
नंतर नॉर्थ इंडियन लोकांची संख्या चौदा टक्के आहे. मुसलमानांची संख्या आपण मानखुर्द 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 सारखं म्हणतो, कुर्ला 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 म्हणत असतो. टोटल मुसलमानांची संख्या आपण ईशान्य मुंबईमध्ये फक्त अठरा टक्के. हा अठरा वन एट, जी मध्य मुंबईमध्ये आपण बघितलं पंचवीस टक्के होती.
अठरा अठरा हो.
हम्म. आता आपण जाऊ नॉर्थ उत्तर मुंबईमध्ये. उत्तर मुंबईमध्ये मराठी लोकांची संख्या तेहतीस, गुजरात्यांची अठ्ठावीस, नॉर्थ इंडियनची वीस आणि मुसलमानांची अठरा. मी इतरांचा आता बोलत बसत नाही, वेळ कमी आहे. नंतर आपण जाऊन नॉर्थ उत्तर पश्चिम म्हणजे वांद्र्यापासून लोकसभा मतदार, हा तर उत्तर पश्चिम जो मतदारसंघ आहे लोकसभेचा, जो आशिष शेलार आणि आता जिथनं वर्षा गायकवाड निवडून आलेत, त्या मतदारसंघाच्या ह्याच्या प्रमाणे जर का आपण बघायला गेलो तर मराठी लोक लोकसंख्या आहे पस्तीस टक्के, गुजराती नऊ टक्के, नॉर्थ इंडियन चौदा टक्के आणि मुसलमान नऊ टक्के.
हे तुम्ही लोकसभा मतदारसंघाच्या नुसार जात आहे, माझ्या लक्षात येत आहे. हा
आपण त्याच्यामध्ये धरतो की वांद्रा आहे तिथे मोठे मुसलमानची असेल, कलिना आहे वगैरे सगळं धरतो, पण तिथे पण मुसलमानांची संख्या फक्त नऊ टक्के आहे.
हा हा हा
मग आपण जाऊ दक्षिण मध्य मुंबईमध्ये, म्हणजे चेंबूरपासून दादर वगैरे जो जो परिसर आहे त्या इथे सायन दादर वगैरे असं, तर त्या परिसरामध्ये मराठी माणसाची लोकसंख्या आहे एकोणचाळीस टक्के, गुजरात्यांची नऊ टक्के, नॉर्थ इंडियनची चौदा टक्के आणि मुसलमानांची एकवीस टक्के, सॉरी मुसलमानांची वीस टक्के.
हो
नंतर आपण येऊ दक्षिण मुंबईमध्ये, जे सहावा मतदारसंघ आहे मुंबईतला, त्यामध्ये मराठ्यां मराठी माणसाची संख्या आहे चाळीस टक्के, गुजरात्यांची संख्या आहे अठरा टक्के, नॉर्थ इंडियनची संख्या आहे अकरा टक्के, आणि मुसलमानांची संख्या आहे बावीस टक्के. यामध्ये तो भेंडी बाजार आणि तो सगळा एरिया येतो.
भेंडी बाजार वगैरे भागातला भायखळा वगैरे.
आता टोटल जर का आपण बघायला गेलं तर आज मराठी म्हणजे दोन हजार अकरा सालचा सेन्सस दाखवत आहे की मराठी स्पीकिंग लँग्वेज लोकांची संख्या छत्तीस टक्के होती. आज जर का लोकसभेच्या चोवीसच्या काय म्हणतो आपण त्याला मतदार यादीच्या प्रोफाईल मधनं आपण जर का काढलेले फिगर्स आहेत तर त्यामध्ये मराठ्यां मराठी माणसांची संख्या मुंबईमध्ये सदतीस टक्के आहे.
प्रोफाईल प्रमाणे.
म्हणजे मोर ऑर लेस दोन हजार अकराच्या फिगर्स आहेत तेवढीच आहे, कमी झालेली नाही, एक टक्का वाढलीच असेल. नंतर गुजराती लोकांची संख्या चौदा टक्के आहे, नॉर्थ इंडियन सोळा टक्के आहे, मुसलमान एकोणीस टक्के आहे, साऊथ इंडियन सात सेवन सात टक्के आहे. आता तुम्हाला लक्षात येईल की अदर्सची संख्या का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महापालिकेमध्ये निवडून येते, कारण की गुजराती आहेत, नॉर्थ इंडियन आहेत, ख्रिश्चन आहेत, साऊथ इंडियन आहेत, ते पण सगळे लोक आहेत, ते पण सगळे नगरसेवक असतात ते.
अण्णा द्रमुक द्रमुकवाल्यांचा सुद्धा एखादा नगरसेवक असतो.
त्यामुळे आता ह्याचं पुन्हा एक अनालिसिस आपण बघायला गेलं तर आपल्याला एक दिसतंय की भारतीय जनता पार्टी जी आहे ती दोन हजार बाराच्या वेळेला तीस पस्तीस नगरसेवकांच्या ह्याच्यावरती होती. शिवसेना मोर ऑर लेस सत्तर ते एकशे तीन ला जाऊन आले, पण सत्तरच्या आजूबाजूला ते राहिलेत कायम. एकत्रित शिवसेना. भारतीय जनता पार्टी होती दोन हजार सात साली अठ्ठावीस नगरसेवक, दोन हजार सतरा साली त्यांचे होते एकतीस नगरसेवक. आता जे हे जे अठ्ठावीस नगरसेवक निवडून आले होते त्यावेळेला मुंबईमध्ये दोन हजार सात साली भारतीय जनता पार्टीचा
नाही, दोन हजार सतरा साली ब्याऐंशी आले होते ना भारतीय.
नाही नाही ते मी येतो बारा आहे.
अच्छा अच्छा, बारा मग तुम्ही सतरा म्हणा.
दोन हजार सात साली मी चुकून म्हटलं, दोन हजार सात साली मुंबईमध्ये त्यांचे आलेले अठ्ठावीस नगरसेवक, त्यावेळेला त्यांचा वोट शेअर भारतीय जनता पार्टीचा मुंबईमधला वोट शेअर आठ टक्के होता.
हा,
त्यानंतर दोन हजार बारा मध्ये त्यांचे निवडून आले एकतीस नगरसेवक, त्यावेळेला त्यांचा वोट शेअर नऊ टक्के होता भारतीय जनता पार्टीचा. आणि दोन हजार सतरा मध्ये गेल्या निवडणुकीत एकतीस वरनं यांनी छलांग मारली, ते गेले ब्याऐंशी वरती.
ब्याऐंशी
त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर पण नऊ टक्क्यावरनं वाढला आणि तो सत्तावीस टक्क्यावर गेला.
तिप्पट
त्याच्या समोर शिवसेनेचा दोन हजार सतरा मध्ये चौऱ्याऐंशी जागा मिळालेल्या, त्यांचा वोट शेअर अठ्ठावीस टक्के, फक्त एक टक्क्याचा फरक होता, जागांमध्ये दोन टक्क्याचा फरक होता. आता भारतीय जनता पार्टी हे एवढी ग्रोथ झाली कशी, कुणाकडनं झाली यांची, तर आपल्याला असं दिसून येईल की भारतीय जनता पार्टीला दोन हजार सात सतरा साली ज्या ब्याऐंशी जागा त्यांनी जिंकल्या होत्या त्यातल्या त्रेचाळीस जागा या उत्तर मुंबई आणि ईशान्य मुंबईतनं मिळालेल्या होत्या त्यांना.
मराठी एरियात मग कॉस्मो
नाही, हा कॉस्मोपॉलिटन एरिया आहे. वाईल शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा होत्या त्यातल्या चव्वेचाळीस जागा त्यांना दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई आणि पार्शली नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य मुंबई इकडनं त्यांना या सगळ्या जागा मिळालेल्या.
आणि काँग्रेसच्या जागा ज्या पन्नास, पंचावन्न, साठ अशा ज्या त्या आल्या खाली तीस वरती. म्हणजे आपण यामधनं निष्कर्ष काढू शकतो की भारतीय जनता पार्टीच्या ज्या जागा वाढल्या त्या जागा काँग्रेसच्या एक्सपेन्समध्ये, म्हणजे काँग्रेसला ज्या जागा कमी करून भारतीय जनता पार्टीनी ती हे त्यांची काँग्रेसची जागा भारतीय जनता पार्टीने घेतली.
हो, जागा घेतली, भरून काढले.
आणि त्यातमध्ये पण पर्टिक्युलरली आपण जर का बघायला गेलं तर काँग्रेसचे जे नॉर्थ इंडियन मतदार होते आणि जे साऊथ इंडियन मतदार होते ते काँग्रेसकडनं कमी झालेले दिसतात आणि ते सगळेजण भारतीय जनता पार्टीकडे गेलेले दिसतात. आता तुम्हाला आणखीन एक दोन गोष्टी जर सांगायच्या उरल्या आहेत त्या आपण सांगितल्या पाहिजेत ज्यांच्यामध्ये. आता आपण असेंब्लीच्या इलेक्शनवरती जाऊ. लोकसभेच्या झाल्यानंतर असेंब्लीच्या इलेक्शनवरती मुंबईची ह्याच्यामध्ये मुंबईच्या असेंब्ली इलेक्शनमध्ये दोन हजार चोवीसच्या भारतीय जनता पार्टीला एकोणतीस पॉईंट दोन टक्के मतदान झालं आणि त्यांना पंधरा जागा मिळाल्या.
चोवीस
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सतरा पॉईंट सात टक्के मतदान झालं, त्यांना सहा जागा मिळाल्या. उबाठाला तेवीस पॉईंट दोन टक्के मतदान झालेलं आणि त्यांना दहा जागा मिळालेल्या. मनसेला साडेसहा टक्के मतदान झालेलं, त्यांना एकही जागा मिळाली नव्हती. काँग्रेसला बारा टक्के मतदान झालेलं, त्यांना तीन जागा मिळालेल्या. आणि बाकी एनसीपी अदर्स वगैरेंना एक एक जागा मिळालेली, पण त्यांचा पण म्हणजे दोन टक्के एक टक्का अशा पद्धतीचं हे सगळं आहे. तर हे सगळं चित्र असं मुंबईचं आत्ता आहे. आता आपण ह्याचं जर का आणखीन एक विश्लेषण करायला गेलं तर ज्या आमचा सर्वे काय सांगणार ते जाऊन दे, मी फक्त दोन हजार असेंब्ली आणि लोकसभेच्या ज्या फिगर्स त्याचं जर का वोट्समध्ये सीटमध्ये जर का कन्व्हर्जन करायला गेलो तर भारतीय जनता पार्टी पंधरा सक सहा जा ह्याच्या महापालिकेच्या सहा जागा असतात एका असेंब्ली सीटमध्ये.
विश्लेषण
हे मी आपल्या मोटामोटीमध्ये सांगतो, प्रत्यक्षात असं होत नाही, फेरफार होतात, पण पंधरा सक नव्वद, त्यामुळे नव्वदच्या आसपास as per this statistic only त्यांना जागा मिळतील असं चित्र आहे असेंब्लीच्या ह्याच्यावरती.
असेंब्लीच्या ह्याच्या आधारे.
हां, eknath shinde सहा जागा आहेत तर सहा सहा केलं तर छत्तीस, उबाठाच्या दहा जागा आहेत, दहा सक केलं तर साठ, काँग्रेसच्या तीन जागा आहेत तर तुम्ही जर का साहित्रिक केलं तर चोवीस, मेजरच्या चार फिगर्स आहेत.
सात एक अठरा, सात एक अठरा, सात एक अठरा.
हां, साहित्रिक अठरा, सॉरी अठरा, चोवीस चोवीस नाही, सॉरी आठरिक चोवीस होतात, साहित्रिक अठरा अठरा. आता आमचा जो सर्वे दाखवतोय तर त्या सर्वेमध्ये मी तुम्हाला मागे सांगितलं एक सत्तावन्न जागांचा मी तुम्हाला एक जागा सोडून एकशे सत्तर जागांचा सर्वे केलेला. त्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं बीजेपीला सत्तर जागा नक्की जिंकू शकते असं होतं जुन्या सर्वेमध्ये. आत्ता जो लेटेस्ट सर्वे आम्ही केलाय, because वेळ कमी आहे, मी तुम्हाला अगदी तुमच्या काय म्हणतो
उद्या परत सरांना भेटवणार आहोत आपण, आणखीन तपशील घेऊ.
हां आपण मी सांगतो, सेंट्रल रेल्वेचा पट्टा पकडला आणि वेस्टर्न रेल्वे असे दोन पट्ट्यामध्ये आपण त्याचं विश्लेषण करू.
हा,
सेंट्रल रेल्वे मुलुंडपासनं व्हीटीपर्यंतचा जो पट्टा आहे त्यामध्ये ज्या ज्या जागा येतील त्या पट्ट्यामध्ये ठाकरे बंधूंना पंचेचाळीस जागा मिळू शकतात असा आमचा आता ट्रॅकर दाखवतोय आमचा. आणि वेस्टर्न जो पट्टा आहे चर्चगेटपासनं दहिसरपर्यंत त्या पट्ट्यामध्ये वीस ते पंचवीस जागा ठाकरे बंधूंना म्हणजे उबाठा आणि मनसे यांना मिळू शकतात. काँग्रेसला ह्या सगळ्या ईस्टर्न आणि वेस्टर्न लाईन्स पकडल्या तर वीस एक जागा काँग्रेसला मिळतील, वीस ते बावीस जागा.
त्या ठाकरे बंधूंच्या ईस्ट वेस्ट मिळून किती होत आहेत मग?
इथे येऊ त्याच्यावरती.
हा,
ठाकरे बंधूच्या ईस्ट वेस्ट मिळून जर का आपण वीस पकडल्या आणि पंचेचाळीस तर पासष्ट होतात, नाही तर सत्तर होतात. म्हणजे पासष्ट ते सत्तर. भारतीय जनता पार्टीला दोन्ही पट्टे पकडून ऐंशी ते नव्वद जागा मिळतील असं आता दिसतंय. आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पंचवीस ते तीस जागा मिळतील दोन्ही पट्टे हे पकडून असं आता दिसतंय. आता हे मी तुम्हाला मी सांगितलं पंधरा सग नव्वद जे होतात, आमचा ट्रॅकर तेच दाखवतोय ऐंशी ते नव्वद भारतीय जनता पार्टी. जे उबाठाच्या आता दहा दहा इंटू सहा साठ, पण त्यामध्ये मनसेच्या टक्केवारी ऍड होईल. मनसेला जरी विधानसभेला जागा नसल्या तर त्यांची टक्केवारी ऍड होईल, त्यामुळे ह्यांच्या आयदर साठ किंवा पासष्ट किंवा जाऊन जाऊन त्या सत्तर पर्यंत पण त्यांच्या जागा वाढू शकतात, कदाचित पंच्याहत्तर पण त्यांना मिळू शकतील.
सहा टक्के होते.
हे चित्र आहे. या चित्रावरनं आत्ता तरी असं दिसतंय की ठाकरे बंधू हे बॅकफूटवरती आहेत. त्यांनी आपला जो मॅनिफेस्टो असतो त्यामध्ये मराठी शब्दच काढून टाकलाय.
काय सांगतो,
हा, मॅनिफेस्टोमध्ये त्यांच्या मराठी शब्द नाही, त्यांनी मुंबईकर हा शब्द वापरलाय. कारण की त्यांना आता लक्षात आलं असेल की यांनी जी मध्ये फार बकबक केली होती, खास करून त्यांच्या ठाण्यातल्या नेत्यांनी आणि मुंबईमधल्या नेत्यांनी, की आम्ही गुजरात्यांना बघून घेऊ, आम्ही नॉर्थ इंडियनना बघून घेऊ, आम्ही भैयांना बघून घेऊ, तर हे बघून घेऊ. त्यांना आता दिसतंय की ते खरंच आपल्याला बघणार आहेत.
फार मोठ्या गौप्यस्फोट आहे मराठी मुंबई.
तर त्यामुळे त्यांनी मराठी हा शब्दच ह्याच्यातनं काढून टाकून तिथे मुंबईकर ठेवलेला आहे.
हो,
त्यांच्या ज्या एकंदर सभा होत आहेत त्यामध्ये uddhav thackeray काय, raj thackeray काय यांची बॉडी लँग्वेज एकदम लॅक लस्टर इंग्लिशमध्ये म्हणतात, म्हणजे मरगळलेली चुरगळलेली अशी ती दिसतेय.
मरगळलेली, चुरगळलेली,
आणि म्हणून हे जे गिमिक्स त्यांनी चालू केलेत की आता आपले इंटरव्ह्यू घ्यायचे आणि त्यामध्ये संजय राऊत आणि महेश मांजरेकरला बसवायचं आणि मराठी धार्जिणे किंवा मराठी लोकांच्या भावनांना हात घालता येईल का असा प्रयत्न करायचा, या गिमिक्स त्यांनी सुरू केलेल्या आहेत. अजूनही हे सगळं चालू असताना सुद्धा या दोन्ही पक्षातनं त्यांचे नेते त्यांना सोडून चाललेले आहेत.
अजून जाणार आहेत काही
अजून आता यापुढे जाणार आहेत, एक दोन झटके त्यांना निवडणुकीच्या आधी बसतील.
अगदी आदल्या दिवशी.
सारांश जर का सांगायचा झाला तर मुंबई इलेक्शनमध्ये ठाकरे बंधू आणि त्यांच्या आजूबाजूच्या कुठच्याही पार्ट्या यांची सत्ता येणार नाही.
आणि पंच्याहत्तर ऐंशीच्या पुढे ते जातच नाहीयेत आणि हे क्लिअर जातील. पण ही गोष्ट सत्य आहे की भाजपला eknath shinde ची मदत लागेल, दोघं मिळूनच युती होईल.
लागेल, नक्कीच लागेल. म्हणजे दोघे मिळूनच वी एकशे वीस एकशे पंचवीस ज्या काय मिळणार त्यांना दोघांना एक मिळून मिळतील.
येस,
आत्ता तरी मला एकशे चाळीस जागा जे दोघे क्लेम करतात आम्हाला मिळतील, त्या मिळताना दिसत नाहीयेत. पण गेले दोन दिवस त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीच्या लाडका भाऊ वगैरे खूप इमोशनल हा अपील चालू केलेलं आहे.
जाहिराती.
त्याचा पुन्हा आठवण झाली आणि बहिणी पुन्हा जागा झाल्या आणि त्यांनी भावाला भरभरून सपोर्ट दिला, तर मग काय माहीत नाही.
हा नाही, आता सकाळी माझं एका फार मोठ्या बीजेपीच्या नेत्याशी बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की तू जाहीरपणे सांग, माझं नाव नको घेऊ, एकशे पंचवीस जागा युतीला मिळतील, म्हणजे शिंदे आणि भाजपला मिळून एकशे पंचवीस मिळतील आणि कुठल्याही परिस्थितीत पन्नास ते पंच्याहत्तरच्या दरम्यान ठाकरे बंधू राहतील.
मी आपण तेच म्हणतो एकशे वीस एकशे पंचवीस, हा एकशे वीस, हा बरोबर.
धन्यवाद.